महाराष्ट्रात विदर्भ, उत्तर महाराष्ट्र व मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड केली जाते. मागील अनेक वर्षात शेतकऱ्यांच्या कापसाचा लागवडीकडे कल होता, त्यातून उत्पन्नही मिळत होतं. मात्र कापसाचा उत्पन्न खर्च वाढून देखील मागील दोन वर्षापासून शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी कापूस बाजारात आणत नसल्याने कापूस कोंडी निर्माण होत आहे. महाराष्ट्रात निर्माण झालेल्या कापूस कोंडीकडे विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसाला रान पेटवले. मागील पन्नास वर्षात अशी कापूस कोंडी झाली नाही, ती स्थिती आज महाराष्ट्रात आहे. कापसाला अपेक्षित भाव नसल्याने शेतकऱ्यांनी कापूस बाजारात आणला नाही. त्यामुळे ऐन हंगामात राज्यातील नऊशे जिनिंगपैकी केवळ साडेतीनशे ते तीनशे जिनिंग सुरू आहे, त्या देखील अर्ध्या क्षमतेने. कापसाला भाव मिळत नसल्याने उत्पन्नाचा खर्च निघत नाही. त्यामुळे एकीकडे कापूस उत्पादक शेतकरी तर दुसरीकडे प्रक्रियेसाठी कापूस नसल्याने जिनिंग व प्रेसिंग उद्योग संकटात सापडले आहे. मागील पन्नास वर्षात अशी कापूस कोंडी अनुभवली नसल्याचे जिनिंग व्यवसायातील जाणकारांचे म्हणणे आहे. पुरेसा पाऊस न झाल्याने तसेच बोंड अळीच्या प्रादुर्भावामुळे कापसाच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे. त्यात आता भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांचा खर्चही.